कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
संकल्प ते सिद्धी मोदी सरकारची यशस्वी 11 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी वसमत शहर मंडळातर्फे दिनांक 17 जून 2025 रोजी कार्यशाळेचे आयोजन आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून बैठक शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आली. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या सर्वच निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागेल, असे सुतोवाच माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष श्री गजाननराव घुगे यांनी केली. Jan Sawli मराठी न्यूज वसमतकडून बाळासाहेब सारोळेकर.
विकास या धर्तीवर चालू असलेला सरकारला आज संकल्प सिद्धी म्हणून 11वं वर्ष आज हे भारतीय जनता पार्टी साजरं करत आहे.
मिलिंद गेला का?
येणाऱ्या काळामध्ये भारताचा विकास आणखी किती झपाट्यानं होईल याची प्रचिती सर्व जनतेपर्यंत पोहोचावी. भारतीय सरकार कसं कणखरपणे वागलं हीच माहिती आज भारतीय जनता पार्टी वसमत शहर मंडळातर्फे.
आज आपण माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांना 11 वर्ष पूर्ण 9 जूनला झाले आणि त्या माध्यमातून विकसित भारत अमृतकाळ सेवा सुशासन गरीब कल्याण या ठिकाणी संकल्प ते सिद्धी हा या ठिकाणी समोर ठेवून आम्ही या ठिकाणी देशाचं काम माननीय मोदी साहेबांना 11 वर्षामध्ये केलं आहे. आपण पाहिलं असेल की 11 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आज या ठिकाणी भारताची परिस्थिती. आज अर्थव्यवस्था आपण त्या ठिकाणी 11 स्थानी होती, आज या ठिकाणी आपण चौथ्या स्थानी आपण भारत आहे. आपण प्रत्येक गोष्ट जर बघितली तर आपण आज पुलवामामध्ये जो हमला झाला याचं उत्तर किती कणखरपणे आपण त्या ठिकाणी देऊ शकलो आणि पाकिस्तानचं उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचं काम आपण अनेक शस्त्र अस्त्रांनी त्या ठिकाणी केले, हे तुम्ही सुद्धा या ठिकाणी पाहिले. अनेक विकास पाहिलेत, मग नॅशनल हायवे असतील, जिल्हा रस्ते असतील, राज्य रस्ते असतील, मग नांदेड जाणार रस्ता असेल, परभणी जाणार रस्ता असेल, हिंगोली जाणार रस्ता असेल, का अनेक रस्ते नॅशनल आपण रस्ते पाहिले असतील. आपण रस्त्याचे कामं त्या ठिकाणी आपण दिसतील. आपल्या वसमतमध्ये पाणी पुरवठा योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, पाणी अनेक योजना शहरात असतील, ग्रामीण भागात असतील, अनेक योजना या ठिकाणी सरकारनं, देवेंद्र सरकार आणि मोदी सरकारनं आपल्यासमोर विकासाचे कामं केलेत. मग आपण या ठिकाणी राम मंदिराचं जे प्रत्येक वेळेस लोक म्हणत होते की भाजप आलेलं की राम मंदिर बनाएंगे पण तारीख नहीं बताएंगे. आज अगर राम मंदिराचं काम तुम्ही बघितलं असेल, आज दिमागदार त्या ठिकाणी रामलल्ला त्या ठिकाणी मंदिरामध्ये बसून आपण सर्व अयोध्या दर्शनात जाऊन आले. प्रयागराजचा तुम्ही एवढा पाहिला असेल, आपण कॉरिडॉर त्या ठिकाणी वाराणसीचं पाहिलं असेल, उज्जैनचं पाहिलं असेल, अनेक तीर्थक्षेत्र या ठिकाणी आपण बघितले असतील की आज कॉरिडॉरच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला सुविधा उपलब्ध करून दिल्या. रेल्वे असतील, आज आपली रेल्वे त्या ठिकाणी सुरू झाली. कोणती रेल्वे आली आपल्याला? वंदे भारत.
आपल्याला आलेली आहे. आज ती वंदे भारत सफल आपलं होतं. आज आपल्याला वसमत वालेलं येणाऱ्या काळामध्ये आपण मुंबईला जाऊ शकेल. अनेक रेल्वे असतील, रेल्वे स्टेशन असतील, बसस्टँड असतील, प्रत्येक ठिकाणी विकासाची गंगा लोकांपर्यंत आणण्याचं काम केलं असेल. पण जलधन पाण्याची योजना प्रत्येक गावात ठीक आहे, पाण्याची टाकी बसवून ते घरापर्यंत नळ योजना त्या ठिकाणी तुटी लावून देण्याचं काम केंद्र सरकार या ठिकाणी करते. घरकुल आहेत, मग सांगा 20 आपल्या आमच्या काळात आमदार असताना मी 99 ते 9 आमदार होतो. मला वाटत नाही की 10 वर्षामध्ये मी आमच्या तालुक्याच्या ठिकाणी मी 200 घरकुल देऊ शकला असेल 10 वर्षात. पण आज बघितलं आता म्हणजे एकेका गावात 200-200, 300-300 घरं, वसमतसारख्या ठिकाणी 5-5 हजार घरकुल या ठिकाणी घरकुल आलेले आहेत. आणि आज पहिले 60,000 भेटत होते, आज 2 लाख घरकुल त्या ठिकाणी देण्याचं काम, सौर ऊर्जा त्यात मिळणार, संडास बाथरूम त्या मिळणार, पाणी सुविधा मिळणार, त्या ठिकाणी गहू त्याला मिळणार, तांदूळ मिळणार, गॅस मिळणार, त्या ठिकाणी लाडकी बहिणीचे पैसे मिळणार, PM किसानचे पैसे मिळणार आणि सर्वसामान्य माणसाला मग आयुष्यमान विमा, त्या ठिकाणी किती मोठी बिमारी झाली तर आज कोणाला रुपया दवाखान्याला लागणार नाही, अशी योजना महात्मा फुले योजना असेल, आयुष्यमान योजना असेल, अनेक योजनेतून आपण त्या ठिकाणी ऋण जे असतील त्यांना दूर करायचं काम हे सरकार करत आहे. लाईट फ्री या ठिकाणी आपण देत आहोत. अनेक योजना आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. आता आदिवासी आयोग या ठिकाणी कालचा मंजूर झाला 3 जूनला, त्याच्या अगोदर ओबीसी आयोग मंजूर झालाय. अण्णाभाऊ पाटील या माध्यमातून मराठा समाजाला आज आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देवेंद्रजीचं सरकार येण्या अगोदर 1 रुपयाचाही कोणाला पैसे मिळाले नव्हते, पण आज 75 कोटी रुपये आज सर्वसामान्य मराठा समाजाला वाहनासाठी बिगर व्याजी कर्ज या ठिकाणी मिळालेले आहे, वाहन मिळालेले आहेत. ओबीसी समाजात त्या धर्तीवर मिळणार आहे, आदिवासी समाजाला त्या धर्तीवर मिळणार आहे. आज शेतकऱ्याच्या ठिकाणी जर साधनं ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर अनुदान आहे, त्यांना ते काय पेरणीचं यंत्रणा घ्यायचं असेल तर अनुदान आहे. अनेक योजना त्या ठिकाणी मिळणार आहेत. शेतकऱ्याची कर्ज त्या ठिकाणी तुमची वीज माफ असेल, त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे असेल, अनेक शेत गावात जाणार रस्ता असेल, गावात समाज मंदिराचे असतील, पांधन रस्ते असतील, तर तुम्ही अनेक योजना तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी देवेंद्रजी सरकार आणि मोदी सरकारनं केलेले आहे. आणि हाच जे केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत नेण्याच्या माध्यमातून आम्ही जे कार्यकर्त्यांना हे कार्यकाळ जे 11 वर्षात काम केले हे जनतेपर्यंत न्यावं, लाभार्थ्यांना भेटावं, लाभार्थ्यांची चर्चा करावी, लाभार्थ्यांची त्याची जाणीव करून द्यावी आणि येणाऱ्या काळात त्यांच्याकडून अजून अपेक्षा काय आहेत, येणाऱ्या काळामध्ये सरकारनं काय केलं पाहिजे आणि काय अपेक्षित आहे याची सुद्धा माहिती घेऊन सरकारला द्यावी आणि येणाऱ्या काळात त्या सुद्धा उपाययोजना सरकार करेल. या माध्यमातून आमचा हा संकल्प ते सिद्धी हा आमचा दौरा आहे. याच माध्यमातून आम्ही मंडलावर आणि बूथवर आणि शक्ती केंद्र बूथवर आम्ही ठिकाणी पक्षाचं काम करणार आहोत.